सन्मान आपल्या शाळेतील दिलीप तात्या आणि बजरंग भाऊंचा सन्मान या ठिकाणी होतोय. धन्यवाद.
तालुक्यात प्रथम व जिल्हा पातळीवर चतुर्थ क्रमांक आलेला आहे. त्यानंतर अनिकेत अशोक घोडके, आर्यन नितीन घोडके, कुणाल किरण घोडके. कुणाल आलाय का? वीर माधव ससाने, सम्राट पप्पू घोडके, सोहम दादा ससाने. त्यानंतर
आज आपले लोक. माझे नाव स्नेहा अजित ससाने. मी इयत्ता पाचवीमध्ये शिकत आहे. अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या छोट्या मोठ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला जिजाऊविषयी जे काही सांगणार आहे ते तुम्ही शांतचित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र. जो हात तुटला तरी शत्रूशी लढत राहतो, त्याचे नाव तानाजी. जो 2000 शत्रूशी एकटा झुंजतो, त्याचे नाव बाजी. जो 8 तासात घोडा दिल्लीवरून पुण्याला घेऊन येतो, त्याचे नाव संताजी. जो मुघलांच्या छावणीत घुसतो आणि त्या मुघलांच्या छावणीचा कळस कापून आणतो, त्याचे नाव धनाजी. आणि जो धान्या वाघाचा मारे जातो आणि त्याला उभा फाडतो, त्यांचे नाव संभाजी. आणि या सर्वांना एकत्र घेऊन येऊन स्वराज्याच्या नंदनवनाचे तोरण बांधतात, त्यांचे नाव शिवाजी. शिवनेरीवर एक तारा चमकला, जिजाऊच्या पोटी सिंह जन्मला. मानाचा मुजरा करते शिवाजी महाराजांना, ज्यांनी मराठी मातीत भगवा झेंडा रोवला, ज्यांनी मराठी मातीत भगवा झेंडा रोवला. नमस्कार, मी जिजाऊ बोलते. माझ्या मातीतील माणसांच्या मनात गुलामीची झालर पसरली.
होती, रयत निश्चित पडली होती. नव्हती गुलामीची चाल की अन्यायकारक राजवटीविरुद्ध आवाज उठवण्याची हिंमत. अशा वेळी स्वराज्य संकल्प शिवाजी राजांच्या मार्गदर्शनाने मी बाल शिवाजींना वयाच्या 12व्या वर्षी घेऊन पुण्यात आले. सोबत होते ते जीवाभावाचे सहकारी आणि स्वराज्य निर्माण करण्याचा निर्धार. सोबत होते ते जीवाभावाचे सहकारी आणि स्वराज्य निर्माण करण्याचा निर्धार. मावळ्यांच्या साह्याने आणि शिवबाच्या पराक्रमाने याची सुरुवात लवकर झाली. एक आई म्हणून मला याचा प्रचंड अभिमान वाटतो. स्वराज्याची स्थापना झाली, रयत सुखाने जगू लागली, पण माझ्या या शोभावर, या स्वराज्यावर संकटही अनेक आली. अफजल खान, शाहिस्ता खान, पुरंदरचा वेढा आणि औरंगजेब अशा एक ना एक संकटांवर माझा मुलूक फुलून उरला. माझा शिवबा छत्रपती झाला. मी जिजाऊ म्हणून एकच विनंती करते की आपणही आपल्या मुलांवर शिवबासारखे संस्कार करा आणि घराघरात शिवाजी करा.
बजरंगभाऊ घोडके, उद्योजक आदरणीय भारत तात्या घोडके, आमचे सहकारी मित्र, मार्गदर्शक आदरणीय पत्रकार तुपे साहेब, त्याचप्रमाणे सामाजिक कार्यकर्ते आदरणीय नंदुभाऊ ससाने, सामाजिक कार्यकर्ते आदरणीय जिवाजीराव घोडके, तसेच सामाजिक कार्यकर्ते गुरुवर्य आदरणीय शिरवाडे साहेब, कायम शाळेला व सिद्धार्थनगरला सहकार्य करणारे आदरणीय श्रीकांतजी बोडके, त्याचप्रमाणे अर्जुन भाऊ ससाने व ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय दीपक भाऊ घोडके, या शाळेचे मुख्याध्यापक मोठे सर व त्यांचा सर्व शिक्षक स्टाफ, विशेषतः शेळके मॅडम, मोठे मॅडम, घोडके मॅडम व सर्व शिक्षक, विद्यार्थी विद्यार्थिनींनो, आज या ठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती इतक्या मोठ्या उत्साहात संपन्न शाळेत झाली आणि इतक्या मोठ्या प्रमाणात शाळेने या जयंतीचं आयोजन करून नंदुभाऊ 7 दिवसापासून जयंतीच्या निमित्ताने शाळेमध्ये कार्यक्रम चालू होते, विविध स्पर्धा घेतल्या. त्यामध्ये रांगोळी स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, लिंबू चमचा, डोळ्याला पट्टी बांधून अशा वेगवेगळ्या स्पर्धा घेऊन अण्णाभाऊ साठे जयंती इतक्या मोठ्या उत्साहामध्ये संपन्न केली व अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीचं औचित्य साधून आपल्या मुलांनी वर्षभरामध्ये जी कामगिरी केली होती त्या सर्वांच्या सर्व विद्यार्थ्यांचा आज या सोनियाच्या दिनी प्रमाणपत्र, प्रशस्तीपत्र देऊन सन्मान केला. खऱ्या अर्थाने आता जेवढ्या जेवढ्या परीक्षेची नावं घेतली एवढ्या परीक्षा याच्या अगोदर आपल्या पालकांना कवा कळल्याच नाही.
तुम्ही सर्व शिक्षक स्टाफने ज्या पद्धतीने या सगळ्या परीक्षांमध्ये आमच्या सर्व विद्यार्थ्यांचा सहभाग नोंदवत आहे, ही सगळ्यात महत्वाची आणि भूषण बाब आहे. कारण आमचे पालक गरीब लोक आहेत, म्हणजे 100रातले फार 98% लोक एकदम म्हणजे काबड कष्ट करून दिवसभर काम करते, त्यावेळेस संध्याकाळी प्रपंच सोडते, अशी परिस्थिती आहे. आणि का आमचे पालक विद्यार्थ्यांकडे लक्ष द्यायचे, त्यांना त्यांचं करायचे, कुटुंब चालवायचे पडले. परंतु खरंच म्हणजे मला व्यक्तिगत खूप अभिमान वाटतो. समजा आम्ही आमच्या विद्यार्थी मुलांकडे लक्ष देतो, परंतु या गोरगरीब विद्यार्थ्यांना या शाळेमुळं, सगळ्या शिक्षकांमुळं खऱ्या अर्थाने या वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेचं लहानपणातच म्हणजे सवय लागली, ही खूप भूषण बाब आहे. आज अण्णाभाऊ साठे यांच्याविषयी
असं म्हटलं जातं की 1.5 दिवस शाळा शिकली आणि 1.5 दिवस शाळा शिकलेला माणूस 100च्या आसपास पुस्तकं लिहू शकतो. हे एक जगातलं आठवं आश्चर्य आहे की त्यांना ज्ञान होतं, समज होती, परंतु तत्कालीन परिस्थितीनं त्यांना शिकू दिलं नाही. परंतु त्या परिस्थितीवर मात करत साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांनी शिक्षणाचा वसा चालवायचं काम केलं. ते त्यांच्या एका काव्यामध्ये म्हणतायत, जग बदल घालून घाव मज सांगून गेले भीमराव. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर चालणारं हे व्यक्तिमत्व 1 ऑगस्ट 1920 साली या भारत देशामध्ये जन्मलं आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी जे साहित्य लिहिलं, आजवर असा एकही लेखक नाही की ज्या लेखकाने लिहिलेल्या साहित्यावरती खूप मोठ्या प्रमाणामध्ये चित्रपट प्रदर्शित झाले. परंतु लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी लिहिलेल्या साहित्यावरती अधिक <clears throat> प्रमाणात चित्रपट प्रदर्शित झाले. त्याचं कारण एकच आहे की त्यांनी लिहिलेलं साहित्य जे आहे ते समाजाच्या व्यथा आणि वेदना सामान्य माणूस केंद्रस्थानी ठेवून त्यांनी ते साहित्य लिहिलेलं आहे आणि म्हणूनच त्यांचं साहित्य हा चित्रपटाचा विषय होऊ शकला. आणि नुसता चित्रपट त्यावर तयार झाला नाही, तर तो चित्रपट जो आहे तो चित्रपट पाहून समाजामध्ये काही प्रबोधन देखील निश्चित झालेलं आहे. आणि म्हणून अशा या विचारवंताला, कवीला, साहित्यरत्नाला आजच्या या जयंतीच्या निमित्ताने आपण सर्वजण उपस्थित राहिला त्याबद्दल मी आपले मनपूर्वक आभार मानतो. आणि आजचा